राजकारण करा, पण शेवटी शेतकरी, सामान्य माणूस केंद्रबिंदू ठेवून राजकारण होणार नसेल तर महाराष्ट्र आणि इतिहास आपल्याला क्षमा करणार नाही.
22 एप्रिलपर्यंत तूर खरेदी करेल असं म्हटलं होतं, परंतु आता 10 दिवस झालेले आहेत. 10 दिवसामध्ये विरोधक रान पेटवत आहेत, पण shivsena शांत होती, शिवसेनेने आक्रमक भूमिका घेतली नाही असं.
विरोध आक्रमक भूमिका घ्यायची म्हणजे काय करायचं? आम्ही सांगतोय ना सरकारला, आम्ही सरकारमध्ये आहोत, सरकारची भूमिका असायला पाहिजे. मुख्यमंत्री जर स्वतः मुख्यमंत्री या सगळ्या गोष्टीमध्ये आता सहभागी झालेले आहेत. विरोधकांनी किती आपटली का बोंबलले तर उपयोग होणार नाही हो. शेवटी सरकारची भूमिका याच्यामध्ये महत्त्वाची आहे. कर्जमाफीची आम्ही मागणी केली तर कर्जमाफीमुळे शेतकरी खरोखर कर्जमुक्त होईल का, असे प्रश्न विचारले जाते. आता तुम्ही तुरीचं जे वाढीव हे आहे उत्पादन, ते खरेदी करण्याची घोषणा केल्यावरती तुम्ही त्या दिशेने पावलं उचलायला पाहिजे. तुम्ही एकाच कामावरती शेतकऱ्यांसंदर्भात लक्ष केंद्रित केलं पाहिजे. राजकारण काही काळ बाजूला ठेवलं पाहिजे. सरकारला काही होत नाही. सध्या सरकार स्थिर आहे, बीजेपी स्थिर आहे, सगळे स्थिर आहेत. अस्थिर फक्त शेतकरी आहे. तुम्ही फक्त पुढले काही दिवस शेतकऱ्यांचा विचार करा, राजकारण गेलं चुलीत.
10 दिवसानंतर shivsena आता का जागी झाली असा प्रश्न विचारला जातोय.
नाही नाही, जागी सोडून द्या, shivsena जागीच आहे. shivsena कशाला झोपते आहे? दुसऱ्यांना झोपवा. पण ज्यांच्या हातामध्ये ही सूत्र आहेत राज्य चालवण्याची, ही त्यांची जबाबदारी आहे. विरोधी पक्ष संघर्ष यात्रा काढतोय, कुठला यात्रा त्यांना काढू द्या, पण या महाराष्ट्रात विरोधी पक्ष सुद्धा जागरूक असायलाच पाहिजे.